RK 24 News मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 News Marathi. Andur गटात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ओबीसी नेते आणि भाजपाचे शहर अध्यक्ष दीपक घोडके यांच्या उमेदवारीची चर्चा तेजीत. जनतेचा प्रचंड कौल, आता त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष. तुळजापूर तालुक्यातील अणदूर गटात सध्या सर्वत्र एकच चर्चा रंगली. ओबीसी समाजाचे प्रभावी नेते आणि भाजपाचे शहर अध्यक्ष दीपक घोडके जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत का? संपूर्ण परिसरात त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून मतदार आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. दीपक घोडके हे गेली अनेक वर्ष तुळजापूर परिसरात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असून गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी लढणारे, जनतेच्या सुखदुःखात सदैव सहभागी राहणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी नेहमीच पक्षापेक्षा जनतेचा विचार अग्रस्थानी ठेवला आणि सत्ता नव्हे सेवा महत्त्वाची या तत्वावर आपला राजकीय प्रवास घडवला. भाजपाच्या शहर अध्यक्ष पदावर कार्यरत असताना त्यांनी संघटनात्मक पातळीवर मोठं काम केलं. पक्षातील नव्या पिढीला मार्गदर्शन, युवकांना संधी आणि कार्यकर्त्यांना आदर देण्याची परंपरा त्यांनी जपली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची पकड तुळजापूर तालुक्यात अधिक मजबूत झाली. सामाजिक कार्यात देखील दीपक घोडके नेहमीच अग्रस्थानी राहिले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला, बेरोजगार युवकांसाठी रोजगार मेळावे आयोजित केले, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर आणि शैक्षणिक मदत उपक्रम राबवले. तसेच अनेक ग्रामविकास योजनांचा पाठपुरावा करून त्यांची अंमलबजावणी घडवून आणली. यामुळे जनतेच्या मनात दीपक घोडके हे केवळ राजकीय व्यक्तिमत्व नाही, तर एक जनसेवक नेता म्हणून स्थान मिळवण्यात यशस्वी ठरले आहेत. सध्या अणदूर गटातील नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये स्पष्ट मत आहे, दादा म्हणजे काम करणारा नेता, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा जमिनीवरचा कार्यकर्ता. त्यामुळे जिल्हा परिषद आमचा प्रतिनिधी फक्त दीपक घोडकेच हवेत. जनतेतून मिळत असलेल्या या प्रचंड प्रतिसादानं राजकीय वातावरणात मोठी हलचल दिसून येत आहे. तथापि दीपक घोडके नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं आता सर्वांसाठी उत्सुकतेचं कारण ठरत आहे. ते जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उतरतील का की पक्षाच्या संघटनात्मक पातळीवर मोठी जबाबदारी स्वीकारतील, हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. परंतु एवढं निश्चित, अणदूर गटात सध्या चर्चेचा केंद्रबिंदू एकच आहे, दीपक घोडके, जनतेचा नेता, विकासाचा चेहरा. बातम्या आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 98818 85840. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.